विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार विजय मिळवला. मात्र आता महापालिका निवडणुकीत महायुतीचे पक्ष एकत्र लढणार की स्वबळाचा नारा देणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. अशातच अशोक चव्हाणांनी स्वबळाची भाषा केली आहे. नुकतेच काँग्रेसमधून भाजपात आलेल्या अशोक चव्हाणांच्या या दाव्याकडे शिंदे गटाचे नेते कसं पाहतायत पाहूया.
विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दमदार विजय झाला, पण या विजयानंतर सत्ता स्थापना, सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्रिमंडळ विस्तारानंतर पालकमंत्रीपदाचं वाटप हा प्रवास अनेक अग्निदिव्यांमधून पार पडला. तीन पक्ष एकत्र आले, लढले आणि जिंकले, पण सत्तेची फळं चाखण्याची वेळ आली तेव्हा एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण सुरू झालं. अशातच आता महापालिका निवडणुका तोंडावर असताना एका नव्या वादाला सुरुवात झाली आहे. भाजपकडून अशोक चव्हाणांनी स्वबळाचा नारा दिला.
देशाचे पंतप्रधान आपल्या पक्षाचे पंतप्रधान आहेत आणि म्हणून त्यांना मी फक्त काही भाजपपुरती मर्यादित ठेवत नाही मुख्यमंत्र्याला किंवा प्रधानमंत्र्यांना, पण शेवटी आपला पक्ष वाढला तरच सर्व राहणार आहे. हा सर्वाधिक आमदार आपले आहेत म्हणून राज्यामध्ये आप-, मुख्यमंत्री आपला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आगामी काळामध्ये परिस्थिती जी काही निर्माण होईल त्या युद्धाला समोर जायची आपली तयारी राहिली पाहिजे, हे प्रमुख याचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली तयारी सर्व फ्रंटवर सर्व मतदारसंघात राहिली. याचा अर्थ आम्ही काय त्यांच्यात लढ त्यांच्या विरोधात लढतो असं नाही आहे, आम्ही कोणाच्या विरोधात लढतो असं नाही, घटक पक्षाच्या विरोधात लढतो असं नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, आमचे कार्यकर्ते त्यांना वाटतं की साहेब काय होईल आघाडी तुम्ही सोडून द्याल जागा, असं अजिबात काही ठरलेलं नाही. आणि तुम्ही जर म्हणलात तर स्वबळावर सुद्धा निवडणुका आम्ही लढू शकतो. हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे.
दरम्यान भाजपसाठी अशोक चव्हाणांनी स्वबळाचा नारा दिल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. लोकसभा निवडणुकीआधीच अशोक चव्हाणांनी भाजपत उडी मारली, त्यामुळे भाजप महायुतीसोबत लढणार की एकट्यानं याचा निर्णय अशोक चव्हाणांनी घेणं शिंदे गटाला रुचलेलं नाही.
नाही नाही, त्यांचं स्वबळ आहे तर आमचंही स्वबळ आहे ना. प्रत्येकाला जास्त त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि अशोक चव्हाण म्हणजे काही पूर्ण भाजपा नाही. तेव्हा माननीय पक्षश्रेष्ठी एकनाथ शिंदे साहेबांच्या, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या कानावरती या गोष्टी घालू. आजपर्यंत युती धर्म म्हणून विधानसभेमध्ये सर्व शिवसैनिकांनी भाजपचं काम केलेलं आहे. कदाचित ते नवीन भाजपमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं युती धर्माविषयी थोडी कमी माहिती त्यांना असेल, परंतु गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून चैतन्य बापू देशमुख असतील, प्रवीण साले असतील, भाजपची अनेक जुनी जाणती मंडळी आहे, सातत्याने आम्ही एकमेकांनी हातात हात घालून काम केलं आहे.
नुकत्याच झालेल्या मेळ्यातनं एकनाथ शिंदेंनी महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवण्याचं आवाहन केलं होतं. मात्र महापालिकेसाठी भाजपचे मनसुबे काही वेगळेच असल्याचं दिसतंय. गेल्या कित्येक दशकांपासून मुंबई महापालिका म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच मुंबई महापालिका असं समीकरण होतं. मात्र गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारली आहे. दोन हजार बारा साली शिवसेना आणि भाजपनं युतीत महापालिका निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत शिवसेनेचा शहात्तर, भाजपचा बत्तीस, काँग्रेसचा बावन्न, राष्ट्रवादीचा तेरा, मनसेचा अठ्ठावीस, समाजवादी पक्षाचा नऊ आणि अठरा जागांवर इतर पक्ष आणि अपक्षांचा विजय झाला होता. दोन हजार सतराला शिवसेना आणि भाजपनं स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. यावेळी शिवसेना चौऱ्याऐंशी, भाजप ब्याऐंशी, काँग्रेस तीस, राष्ट्रवादी नऊ, मनसेचा सात, समाजवादी पक्ष सहा आणि इतर तीन असं बलाबल होतं. दोन हजार बाराच्या तुलनेत भाजपच्या जागांमध्ये जवळपास दीडपट वाढ झाली. अशातच शिवसेनेतील फुटीनंतर सध्याची राजकीय गणितही पूर्णपणे बदललेली आहे. त्यामुळे भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवल्यास मोठ्या फरकानं विजयाची आशा आहे. त्यामुळे राज्यात ट्रिपल इंजिन सरकार म्हणून काम करणारी महायुती आगामी काळात एकट्यानंच महापालिकेचा गाडा हाकणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, N D T V Marathi.